आपण सामान्य नागरिक मतदार ठरवणार आहोत आपला भारत देश यावेळी कोणी चालवायचा आहे तो. जागृतपणे, विचारपूर्वक जनतेची कामं करणाऱ्या आणि पारदर्शक उमेदवाराला आपण खासदार म्हणून निवडून देणार आहोत. तेव्हा मतदान करा, भारतीय लोकशाहीचा म्होरक्या निवडून द्या, कारण आपणच आपल्या देशाचे शिल्पकार आहोत. त्यामुळे योग्य त्या उमेदवाराला मत देऊन आपला मताचा अधिकार पूर्ण करा. आता लोकशाहीत आपल्यावर कोणीतरी राजा म्हणून लादणार नाही किंवा राणीच्या पोटी युवराज आणि राजा जन्म घेणार नाही, तर आपल्या अमूल्य मताच्या शक्तीतून आपण आपला राजा ठरवणार आहोत. मतदान केंद्रावर जाऊन मत द्या. भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी साथ द्या. जगातील सर्वात मोठ्या भारतीय लोकशाहीच्या उत्सवानिमित्त सर्वांना Sangava news परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.